नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज आपल्याबरोबर मिरजेतील सामाजिक कार्यकर्ते माननीय तानाजी रुईकर आपल्या बरोबर आहेत. अनेक सामाजिक प्रश्नांची जाण मिरजेतील असतील किंवा एकंदरीत महानगरपालिकेतील प्रश्नांची जाण असेल, ती अतिशय प्रगल्भ आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तेच तेच प्रश्न गेल्या 10, 15, 20 वर्षात नागरिकांना पडत आहेत. ते प्रश्न मिरजेतले सुटले का? एकंदरीत आपण नगरपालिकेत आहोत का महानगरपालिकेत आहोत याच्या संदर्भात द्विधा मनस्थिती तयार झालेली आहे. लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी, लोकांना सोयी पुरवण्यासाठी ही अग्रेसर असली पाहिजे. मात्र तिथं कोणतं राजकारण येतं का? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आल्या की मात्र प्रत्येक वेळेला नेते आश्वासनं देतात, ती आश्वासनं ते पाळतात का? जे प्रारूप आराखडे तयार होतात त्या प्रारूप आराखड्यामध्ये 5 वर्षात काय काम केलं जातं हे बघणं तितकंच गरजेचं आहे. प्रारूप आराखडे गेल्या 20 वर्षात तयारच झाले नाहीत का? मग प्रारूप आराखडे जर तयार झाले असतील तर त्या पद्धतीनं कामं झाली का? मिरजेमध्ये आल्यानंतर ज्या 10 बाजूना आपण मिरजेत येतो ते एंट्री पॉइंट गेल्या 5-10 वर्षात, 15-20 वर्षात आहे तसेच आहेत का? त्यात डेव्हलपमेंट झाली? मिरजेतील काही स्थानिक जे नेते आहेत त्या नेत्यांनी मिरजेचा अनेक वेळेला काही प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला, मात्र ते थांबले. काय कारण असू शकतात? या एकंदरीत चर्चेच्या संदर्भात आज आपण माननीय तानाजी रुईकर यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत. प्रश्न साधेच असणार आहेत, जे तुमच्या आमच्या मनात आहेत तेच प्रश्न इथं असणार आहेत. मात्र एकंदरीत हे प्रश्न कधी सुटणार आहेत आणि कुठं अडचणी येत चाललेल्या आहेत याच्या संदर्भात आज आपण यांच्याशी चर्चा करतोय. नमस्कार.
नमस्कार.
मला एक सुरुवातीला सामान्य म्हणजे साधा प्रश्न असा विचारायचा आहे की आम्ही गेल्या 15 ते 20 वर्षात मिरजेच्या डेव्हलपमेंटकडे बघताना म्हणजे काय बदल झालेले आहे त्याच्यात?
मागच्या 15 ते 20 वर्षामध्ये <clears throat> मिरजेच्या बाबतीचा विकास जर तुम्ही मला विचारत असाल तर ते थोडक्यात सांगता येत नाही, तरीसुद्धा मी सांगण्याचा प्रयत्न करतो की आता तुमचं मूळ गाव बेडगमध्ये आहे. बेडगेतून ज्या वेळेला तुम्ही 15 वर्षापूर्वी मिरजेत येत होता त्यावेळची मिरज आणि आत्ताची मिरज जर बघितली तर काडी मात्र बदल झालेला नाही, ही वस्तुस्थिती आहे आणि ही तुम्हाला देखील मान्य करावं लागेल. दुसरी गोष्ट अशी आहे की मग विकास झालाच नाही का? पैसे खर्च झालेच नाहीत का?
कोट्यावधी रुपयाचे रस्ते झालेत, कोट्यावधी रुपयाचा निधी ह्या पूर्ण मिरज शहरावर खर्च झालेला आहे. अशी वस्तुस्थिती असून देखील साधा सांडपाण्याचा प्रश्न असेल, इथला ड्रेनेजचा प्रश्न असेल किंवा चांगलं पिण्याचं पाणी असेल, हे बेसिक गोष्टी, त्या बेसिक गोष्टी ज्या वेळेला 15 वर्षापूर्वी महानगरपालिकेच्या शाळा होत्या, त्या शाळांमध्ये जे असलेली विद्यार्थी संख्या बघा आणि त्या शाळांची आज अवस्था बघा. त्यावेळेला इमारती हलक्या फुलक्या होत्या आणि बऱ्यापैकी साध्या इमारती होत्या. पण आज इमारती महापालिकेच्या शाळेच्या बघितल्या तर इमारती चांगल्या झाल्यात, कोट्यावधी रुपयाच्या इमारती बांधल्यात, पण महापालिका प्रशासन त्याच शाळेतल्या विद्यार्थी संख्या वाढवण्यासाठी काय प्रयत्न करतं? अजिबात काही प्रयत्न करत नाही. काल परवा तर कितीतर शाळांमध्ये शिक्षक नाही आहेत, म्हणून त्या विद्यार्थ्यांना 3-3 4-4 वर्गावर 2-2 शिक्षक. म्हणजे आज महापालिकेच्या शाळांमध्ये गोरगरिबांची मुलं, मोलमजुरी करून जगणाऱ्यांची मुलं त्या शाळेमध्ये शिक्षण घेतात. मग लाखो रुपये, कोट्यावधी रुपये जर शिक्षण विभागासाठी प्रशासन खर्च करत असेल, म्हणजे शाळा बांधणे, इमारती चांगल्या बांधणे म्हणजे शिक्षण सुधारणे आहे का? अजिबात नाही. मूळ उद्देश आपला आहे की शिक्षण देणं, आणि शिक्षक देण्यासाठी शिक्षकांची जर तुम्ही भरती करू शकत नसाल तर याच्यापेक्षा दुर्दैव काय? हा प्रश्न झाला शाळांचा. त्याच पद्धतीनं ड्रेनेज व्यवस्थेसाठी कोट्यावधी रुपयाचा निधी खर्च होतोय आणि ड्रेनेज व्यवस्था किंवा ते ड्रेनेजचं टेंडर अजून देखील पूर्ण झालेलं नाही आहे. मिरजेच्या शहराचा विस्तारित भागातला जर विचार केला आपण, मिरज पूर्व भाग, तर त्या पूर्ण पूर्व भागामध्ये मिरज शहर सोडून आउटर एरियामध्ये अनेक नागरी वस्त्या झालेल्या आहेत. त्या ठिकाणी रस्त्याची अवस्था बघितली, ड्रेनेजची अवस्था बघितली, पाण्याची अवस्था बघितली तर अत्यंत बिकट आहे. आणि कागदोपत्री आणि जर तुम्ही फंडिंग आणि टेंडर प्रक्रिया जर बघितली तर कोट्यावधी रुपये ह्या त्या सर्व भागामध्ये खर्च झालेले आहेत, ते कागदोपत्री झालेले आहेत. किंवा ज्या भागात एखादा रस्ता झाला आहे तो किती क्वालिटीचा झाला आहे, किती एस्टिमेट प्रमाण झाला आहे. मुळात एस्टिमेट करत असताना त्या भागातील काय गरज आहे, कुठल्या कुठल्या पद्धतीचा त्या ठिकाणी रस्ता करायला पाहिजे, हे आपले शाखा अभियंता जाऊन बघतात का? बघतच नाही आहेत. म्हणजे महाराष्ट्र शासन किंवा केंद्र शासन तुम्हाला निधी देतं आणि तो निधी खर्च करत असताना ज्या बेसिक गोष्टी आहेत, एखाद्या भागामध्ये जर रस्ता करायचा असेल तर त्या भागातली नीड काय, गरज काय, तिथं काळी माती, सॉईल माती काळी आहे, मुरमाट आहे, काय आहे, तर तिथं कशा पद्धतीचा लेअर घ्यायला पाहिजे, हे तांत्रिकदृष्ट्या जर महापालिकेचे इंजिनियर बघत नसतील आणि कॉपी पेस्ट सारखं जर एस्टिमेट करत असतील तर ते रस्ते टिकणार नाही आहेत. हा झाला एक मुद्दा. त्यानंतर परवाच खासदारांनी मागच्या आठवड्यात एक मिटिंग झाली, स्वतः खासदार विशाल पाटलांनी सांगितलं की अधिकाऱ्यांनी टक्केवारीसाठी कुठलंही काम अडवू नये. म्हणजे इनडायरेक्टली त्यांनी मान्यच केलंय अधिकारी टक्केवारी घेतात म्हणून. म्हणजे किती लाजिरवाणी गोष्ट आहे. जे आपल्या खासदारांना जर अधिकाऱ्यांना असे सांगायला लागत असेल तर मग सामान्य माणसाचं काय?
खूप भयानक परिस्थिती आहे. आणि आताच्या जर लोकप्रतिनिधींचा विचार केला तर लोकप्रतिनिधी हे लोकांचे प्रश्न मांडायसाठी महापालिकेत निवडून येण्याचं स्वप्न बघतात का त्यांचे वैयक्तिक व्यवसाय उद्योग चालावेत म्हणून त्या खुर्चीत बसायचं आहे तुम्हाला? मुळात तुम्ही इलेक्शनवर निवडून गेल्यानंतर लोकांचे मूलभूत प्रश्न तिथं सोडवायचे आहेत, ते न सोडवता विकास केला, विकास विकास केला म्हणजे काय? एखाद्या चौकात एखादं आयलँड बांधलं म्हणजे विकास आहे का? किंवा एखाद्या चौकात एखादा स्ट्रीट लाईट लावलं म्हणून विकास आहे का? मुळात नागरिकांची सोय कशा पद्धतीने व्हावी आणि केलेले पैसा ह्या नागरिकांच्या वैयक्तिक आयुष्यात त्या सोयीसुविधा त्यांना किती त्या सोयीसुविधेचा लाभ घेतो ह्याचा जर विचार करणार नसाल तर मग आणखीन 15 आणि 50 वर्ष जरी गेली तरी मिरज शहर सुधरेल असं मला तर वाटत नाही.
म्हणजे एकंदरीतच काय तर आपण महानगरपालिकेला कर भरतो, महानगरपालिकेच्या दर्जाच्या सुविधा आपणाला मिळायला पाहिजे, म्हणजे लाईट, पाणी, आरोग्य या सुविधा आपणाला मिळायला पाहिजेत, शिक्षण आहे त्याच्यात प्रामुख्यानं. मात्र याच जर बेसिक गोष्टींमध्ये आपणाला जर सोयी मिळत नसतील तर नेमकं काय करायचं हा प्रश्न आहे. बऱ्याच वेळेला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आल्या की नेता आश्वासनं देतात, नेते येतात, आश्वासनं देतात, सभा रंगतात, मी या गटाचा असतो, त्या गटाचा असतो, या गोष्टी चालू होतात. मिरजेतील प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये काही समस्या आहेत की मला वाटतं की ही समस्या सुटावी, ते बोलूनच दाखवत नाही. का बरं असं का होतं?
काय झाले, जे नेते मंडळी आहेत, ठराविक नेते मंडळींच्याकडे खरोखर चांगलं विजन सुद्धा आहेत, सगळेच काय एका माळेचे मणी आहेत असं मी म्हणणार नाही, पण त्या विजन असलेल्या नेत्यांना संधी मिळत नाही किंवा संधी जरी मिळाली तर त्यांचे गट तट, त्यांचे पक्ष, त्यांनी सत्तेत येण्यासाठी ज्या पक्षांबरोबर युती केलेली असते त्यांची मनधरणी, म्हणजे सत्ता एका बाजूला सत्ता टिकवायचं काटकसर किंवा एक डोंबाऱ्याचा खेळ त्यांच्यासमोर असतो. मग त्या तारेवरनं चालत असताना डोंबाऱ्यासारखं जे ओझं ते घेऊन चालतात हे सगळं बॅलन्स करत जात असताना मूळ विजनच विसरून जातात, आणि मग आता दोष कोणाला द्यायचं?
विसरलेलं असतं.
ज्या लोकांनी निवडून दिले त्यांना दोष द्यायचं का निवडून आल्यानंतर निवडणुकीमध्ये जी आश्वासनं त्यांनी दिली त्या आश्वासनाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर प्रत्येक 5 वर्षाला तीच आश्वासनं असतात, चांगले रस्ते देऊ, पाणी देऊ, गटारी देऊ, हेच असते, वेगळं काही नाही.
वेगळं काय नाही.
आणि ते करण्यासाठी तुम्हाला निवडून द्यायचं आणि तुम्ही निवडून आल्यानंतर सत्ता टिकवण्यासाठी किंवा कुठल्या तरी पक्षाची मनधरणी करण्यासाठी कुरघोड्या करण्याचं राजकारण किंवा एकामेकाचे गटतट हाणून पाडायचे, पक्ष फोडायचे, आता ते बघतोयच आपण, फक्त आपल्या महापालिका क्षेत्रातच नाही तर आज अख्खा महाराष्ट्र भोगायला लागला.
भोगा लागलेला आहे.
अगदी अगदी.
अशीच अवस्था आहे.
अशी
त्यामुळं ते त्याच म्हणजे त्याच त्या त्याच ज्या आगीचा लोंढ आता आपल्या शहरापर्यंत सुद्धा आलेलाच आहे आणि त्याची झळ ही बसायच लागली आहे.
आलेलाच आहे, आलेला बसायचं.
त्यामुळं ह्या म्हणजे सत्ताधाऱ्यांना दोष द्यायचं, नागरिकांना दोष द्यायचं का लोकप्रतिनिधींना दोष द्यायचं, हा एक प्रश्न आहे.
अगदी.
आणि मुळात नागरिक
याच्यामध्ये जो प्रशासक आहे, जो शासनाचा कर्मचारी आहे, जो अधिकारी आहे, या अधिकाऱ्यांची सुद्धा काहीतरी जबाबदारी आहे की ह्या लोक आता मागच्या काळात जर आपण बघितलं तर 2.5-3 वर्ष आता प्रशासक लागलेले आहेत.
बरोबर.
लोकप्रतिनिधी त्यावेळेला फक्त नावापुरते होते, म्हणजे त्यांच्याकडे काहीच नव्हते अधिकार.
बरोबर.
म्हणजे स्थानिक लेवलला या गटाचा हा नेता, त्या गटाचा तो नेता, हा आमदार, तो खासदार, या गोष्टी होत्या. मात्र प्रशासक राज होतं. त्या प्रशासक राजमध्ये प्रशासनाला या गोष्टी दिसल्या नाहीत का? बेसिक गोष्टी दिसल्या नाहीत का? त्यांनी त्या जाणून बुजून डावलल्या का? किंवा मनधरणीचा कारभार केला का मग त्यांनी? किंवा 3 वर्षामध्ये मिरजेमध्ये काय डेव्हलपमेंट झालं त्या प्रशासक ह्याच्या असताना सुद्धा? लोकप्रतिनिधी आता नाही.
खूप अपेक्षा आणि आशा होती की आता प्रशासक लागल्यानंतर सुधारणा होईल, कारण लोकप्रतिनिधी विकासाच्या आड येतात, त्यामुळं विकास करू शकत नाही प्रशासन, असं एक भोळी बाबडी समज आमच्या मनात होती.
हा, अगदी. समजमध्ये हो.
पण ती सगळी आता फसगत झालेली आहे. कारण प्रशासक लागल्यापासून आतापर्यंत जर विचार केला, मागचे आयुक्त असतील किंवा आत्ताचे आयुक्त असतील किंवा परवाच ज्या काय प्रकार झालाय तो जगजाहीर आहे.
हा, जग जाहीर आहे. हो.
आता प्रशासक लागल्यानंतर आम्हाला वाटत होतं की डीपी प्लॅननुसार रस्ते होतील, अतिक्रमण काढून घेतली जातील, आता कोण विरोध करू शकत नाही.
हा,
कारण प्रशासक राजमध्ये अशा गोष्टी होतात. आता महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं तर ते मुंबईसारख्या ठिकाणी एक आयुक्त होते, ते रात्रीत दुसऱ्या दिवशी म्हणजे मोठाच्या मोठा 50-50 वर्ष जुन्या बिल्डिंगा वगैरे होत्या, त्या डायरेक्ट असे पाडून रस्ता सगळा मोकळा करून घेतला.
हो ना. हा,
म्हणजे मूळ शहराचा श्वास जो म्हणतो आपण, आता मगाशीच तुम्ही म्हटलं त्या पद्धतीनं मिरज शहरातनं दहाही बाजूने येत असताना जसं आता अतिक्रमण झाले, रस्ता रुंदीकरण केलं पाहिजे, ह्या प्रशासकीय लेवलला किंवा ह्याच्यामध्ये ह्या गोष्टी करणं अपेक्षित आहे आणि ते सहज होण्यासारखं आहे.
अतिक्रमण काढलं होतं. हा, अपेक्षित आहे.
एखादा जर चांगला अधिकारी आयुक्त जर लाभला, कणखर आयुक्त लाभला, तर ह्या गोष्टी झट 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 करू तुकाराम मुंडेंसारखा तर अगदी झालं असतं.
हा, बरोबर. अगदी.
पण झालं उलटं.
<laughs>
काय प्रशासक म्हणून पहिले आयुक्त आले शुभम गुप्ता, म्हणजे सुनील पवार यांची बदली झाल्याने शुभम गुप्ता आले.
हा,
शुभम गुप्ताच मुळात ज्या ठिकाणाहून ते आले त्या ठिकाणाहून इकडे येत असताना ते मुळात तिकडचं वादग्रस्त व्यक्तिमत्व, तिथं खूप भ्रष्टाचार आणि ते गाई म्हशी काय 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 तो विषय वेगळा.
हो, प्रकरण होतं ते. हो हो हो, तो ते प्रकरण. हो.
तिथनं इथं आल्यानंतर सुद्धा इथं जिथं जिथं त्यांना खायला येईल पूर्ण दिसतील तिथंच त्यांनी डल्ला मारायला चालू केला. काही तांत्रिक गोष्टी म्हणजे तक्रारी झाल्या, त्यामुळे त्यांची तडकाफडकी बदली देखील झाली.
हा,
पण त्यानंतर आता आलेले गांधी, हे बरंच चांगलं काम करायला लागलेत असं दिसतंय, पण जसे अपेक्षित आहे प्रशासक म्हणून तसं अजूनही काम झालंय किंवा चाललंय असं मला तर वाटत नाही.
वाटत नाहीये. म्हणजे काय की सांगली, मिरज आणि कुपवाड ही तीन शहरांची मिळून एक महानगरपालिका झाली आणि या महानगरपालिका झाल्यानंतर इथले स्थानिक प्रश्न सुटतील असं नेहमीच प्रत्येक नागरिकाला वाटलं. आता आम्ही नगरपालिकेत आम्ही महानगरपालिकेत गेलो आणि आमचे प्रश्न सुटले असं आम्हाला वाटायला लागलं होतं. मात्र नगरपालिकाच बरी होती, महानगरपालिका झाली मात्र आमचं डेव्हलपमेंट काहीच झालं नाही असं प्रत्येक नागरिकाच्या मनात मिरजेतील हा प्रश्न आहे. आपण जर मार्केट परिसर बघितला तर मार्केट परिसरामध्ये वाहनं कुठं लावायची ही नेमकी समस्या आहे. याच्यासाठी वाहनतळ कुठेही उभा केलेले नाही. किंवा मिरजेमध्ये ज्या भाजी मंडईचा प्रश्न असेल तो गेल्या कित्येक वर्ष झाली रखडलेला आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, प्रशासक असतील, यांनी एकत्र येऊन काम करून त्या भाजी मंडईचे प्रश्न सोडवायला पाहिजे होते. मिरजेला एकच भाजी मंडई अपेक्षित आहे का? मिरजेची लोकसंख्या आता विस्तारत चाललेली आहे. मिरजेचा आउटसाईडचा भाग वाढत चाललेला आहे. लोक शहरातून थोडं अंतरावरती राहत आहेत. मात्र असं जरी असताना मिरजेच्या एवढ्या विस्ताराला एक भाजी मंडई बास होईल का? म्हणजे तिथे येऊन त्यांना गर्दी करायची आहे का? मिरजेत अशा 4 भाजी मंडई झाल्या पाहिजेत वेगवेगळ्या ठिकाणी. हे फार महत्वाचं आहे. मला मिरजेतील खेळाच्या ग्राउंडचा जर विषय घेतला तर मिरजेमध्ये प्रॉपर खेळाडू घडवण्यासाठी काय आहे नेमकं, किती ग्राउंड अवेलेबल आहेत, ते ग्राउंड सुसज्ज आहेत का, त्या ग्राउंडचं जे डेव्हलपमेंट झालं, करोडो निधी खर्च झाला, ते ग्राउंड आता त्यांच्यासाठी वापरात आहेत का, त्या विद्यार्थ्यांच्यासाठी किंवा त्या खेळाडूंच्यासाठी वापरात आहेत का? ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी आपण नेमकं काय केलं, त्याच्यासाठी वेगळा ट्रॅक तयार करू शकलो का? मला मिरजेतून जाताना एखाद्या ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी आम्ही ट्रॅक तयार करू शकलो का? पेन ब्लॉक याकडून त्याकडला घातलेले ते त्याच्यावर ज्येष्ठ नागरिक चाललेले आहेत, असं दृश्य तुम्हाला दिसलं का? म्हणजे कितीतरी बेसिक प्रश्न इथले सुटायचे अजून आहेत.
बरोबर.
म्हणजे आपण विजन तर दरवर्षीच मांडतो, विजन 5 वर्षाला मांडतो, नेते आश्वासनं देतात, मात्र अपेक्षा पूर्ण झालेल्या नाहीत.
आता भाजी मंडईच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर म्हणजे मुळात ज्या वेळेला मिरज नगरपालिका झाली त्यावेळेला मिरज नगरपालिकेमधल्या कर्मचाऱ्यांचा पगार भागावा म्हणून तत्कालीन जे राजे होते पटवर्धन राजे, त्यांनी लक्ष्मी मार्केट उभा केलं. ते स्वखर्चातनं केलं आणि ते लक्ष्मी मार्केट उभा करून तिथला जो भाडे येत होतं किंवा तिथले जे दुकानगाळे होते त्या त्या दुकानगाळ्याच्या भाड्याच्या पैशावर त्यावेळच्या नगरपालिकेमधल्या सर्व कर्मचाऱ्यांचा पगार भागायचा. एवढं भाडं एका लक्ष्मी मार्केटमधून येत होतं.
यायचं, हो.
आणि त्यावेळेला जे भाडं मूल्य ठरवून दिलेलं आहे तेच भाडं मूल्य आज देखील तिथं तेवढ्याच पद्धतीनं लागू आहे.
लागू आहे.
म्हणजे तो तर भाग झालाच. दुसरा भाग की एक मार्केट तिथंच आहे आणि तिथंच हाकेच्या अंतरावर दुसरं भाजी मंडईचं मार्केट बांधण्याचा अर्धवट पडलेला एक प्लॅन आपल्याला बघायला मिळेल. मुळात मला सांगा, आता एका ठिकाणी भाजी मंडी आहे जी जुनी प्रसिद्ध मिरजेतील लक्ष्मी मार्केट नावाची भाजी मंडी आहे आणि त्याच्याच हाकेच्या अंतरावर किल्ल्याच्या तोंडाला तुम्ही दुसरं आत खंदकाच्या ठिकाणी, ती बी वादग्रस्त जागा आहे, अशा ठिकाणी तुम्ही भाजी मंडी काढण्याचा प्रस्ताव देताय आणि त्याच्यावर तुम्ही कोट्यवधी रुपये खर्च करताय. त्यासुद्धा मध्ये आरोप झाले की अचानकच तुम्ही कोट्यवधी रुपये बिलं त्या ठेकेदाराला दिला काम न करता, परत त्या ठेकेदारांना आरोप झाल्यानंतर ती बिलं आणून पैसे परत दिले. म्हणजे पैसे देऊपर्यंत तुम्ही डोळे झाक करताय. आरोप प्रत्यारोप झाले की ते ठेकेदार पैसे परत आणून दिला, म्हणजे एखाद्याने चोरी करून पैसे नेला आणि चोरीचा आरोप झाल्यानंतर पैसे परत आणून दिला, म्हणजे त्याला त्याची चोरी माफ झाली का? त्याच्यावर काय प्रशासन म्हणून त्याच्यावर गुन्हा का दाखल केला नाही? काहीच करण्याची मानसिकता नाही आहे. दुसरा भाग म्हणजे विस्तारित भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी प्लॉटिंग झालंय, ज्या ज्या ठिकाणी विस्तारित भागामध्ये नागरी वस्ती वाढली आहे, ज्या ठिकाणी प्लॉटिंग झालंय त्या ठिकाणी ओपन स्पेस आहेत, आरक्षित जागा आहेत, ग्राउंडच्या असतील, गार्डनच्या असतील, आरक्षित जागा आहेत. मग मला सांगा, एकच भाजी मंडई पूर्ण शहरातनं एकत्र यायचं आणि भाजीसाठी फक्त मार्केटला यायचं असं न करता विस्तारित भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी ओपन स्पेस आहेत, ज्या ज्या ठिकाणी आरक्षित जागा आहेत, त्या ताब्यात घेऊन तिथं भाजी मंडई बांधायची मानसिकता काय येत नाही हो तुमच्याकडे?
अगदी अगदी बरोबर.
म्हणजे तुम्हाला कायमस्वरूपी प्रश्न हे मिटवायचे नाही आहेत, प्रश्नच जिवंत ठेवायचा आहे तुमच्या फक्त घाणेरड्या राजकारणासाठी आणि पुन्हा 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 त्याच गोष्टी करून पुन्हा पुन्हा पैसे खर्च करून ठेकेदार जगवायचे आहेत. ठेकेदार म्हणजे पण आता जर तसं बघायला गेलं तर बघितलं तर 90% सगळे लोकप्रतिनिधी हे ठेकेदारच आहेत, कुठं ना कुठं पार्टनरच आहेत. म्हणजे ह्यांचे व्यवसाय जगायसाठी ह्यांना सत्ता पाहिजे, ह्यांचे व्यवसाय जगायसाठी ह्यांना खुर्च्या पाहिजे, ह्यांचे व्यवसाय जगायसाठी ह्यांना लोकप्रतिनिधी म्हणून निवडून यायचं आहे. आणि असे जर लोकप्रतिनिधी निवडून आले असतील किंवा आपण निवडून देत असोल तर मग त्यांच्याकडनं विकासाची अपेक्षा ठेवणं म्हणजे आपल्यासारखं मूर्ख आपणच आहोत.
अगदी अगदी. मला सांगा, एवढं सगळं झालं, क्रीडांगणाचे अनेक वेळेला वाद चव्हाट्यावर आले, सगळ्या गोष्टी झाल्या, पण मिरजेमध्ये असं एखादं सुसज्ज असं एखादं क्रीडांगण तुम्हाला का म्हणजे लोकप्रतिनिधींना करता आलं नाही?
नवीन तर क्रीडांगण केलेलंच नाही आहे यांनी. आणि जी मुळात आपलं छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण आहे त्याची जर आज अवस्था बघितला तर अक्षरशः गुडघ्या एवढा चिखल आहे आणि जवळजवळ गवताना असं माखलंय ते पूर्ण.
त्याला एक आदर्श ड्रेनेज व्यवस्था करता आली असती.
पूर्वी आम्ही ते ड्रेनेज व्यवस्थेचे जर तुम्ही फायली काढून बघितलं ना महापालिकेमध्ये किती रुपये खर्च झालेत तर ते भयानकच आहे. त्याची आकडेवारी बघितला तर मग ती सक्सेस का होत नाही? बरं, ह्याच्या आधी नव्हतं का? ह्याच्या आधी होतं, ह्याच्या आधी सुद्धा पाऊस काळ एवढाच होता. त्यावेळेला तिथं फुटबॉल मॅचेस भरवायचे. आता काय केलं तुम्ही, एका बाजूने भिंत व्यवस्थित बांधलेली नाही आहे, तिथे एक इमारत बांधून ठेवली आहे. त्या इमारतीचा काय उपयोग आहे हो? मिरजेतल्या तरुणांना, मिरजेच्या खेळाडूंना काय उपयोग आहे त्याचा?
ठीक आहे, कोट्यावधी रुपये खर्च झाले, कशासाठी झाले? सुधारण्यासाठी. मग सुधारणा कुठं आहे?
नाहीच.
टेंडर काढणे आणि बिलं काढणे म्हणजे विकास आहे का? का सुधारणा आहे?
नाहीच.
असे बरेच प्रश्न आहेत. मुळात मी पुन्हा पुन्हा तेच सांगतो की व्हिजन असलेली लोक जोपर्यंत निवडून येत नाहीत तोपर्यंत हे परिवर्तन घडणं शक्य नाही.
म्हणजे गेल्या 15, 20, 25 वर्षामध्ये जे प्रश्न आहेत तसेच अजून मिरजेचे प्रश्न शिल्लक आहेत. जोपर्यंत चांगले लोकप्रतिनिधी आपण निवडून देत नाही तोपर्यंत मिरजेचा विकास व्यवस्थित होणार नाही. आपण महानगरपालिकेत आहोत, किमान त्या पद्धतीने तरी नागरिकांना सुविधा मिळायला पाहिजेत. विस्तारित भाजी मंडई झाली पाहिजे, क्रीडांगण व्यवस्थित झाली पाहिजे, ड्रेनेजच्या पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे, मिरजेतील अंतर्गत रस्ते असतील, बोळ असतील यांच्या सुधारणा झाल्या पाहिजेत. त्याच्यात पेव्हिंग ब्लॉक असतील, कॉन्क्रिटीकरण असेल किंवा डांबरीकरणाचे काही रस्ते असतील, हे रस्ते सुसज्ज झाले पाहिजेत. काही ज्या बाग बगीचे आहेत त्या बाग बगीच्यांच्यावर अनेक वेळेला खर्च झाले, ते खर्च व्यवस्थित झाले का? बरं, बाग डेव्हलप झाली का? मुलांच्यासाठी तिथं लहान मुलांच्यासाठी खेळायची चांगली सुविधा आहे का? 5-10 मिनिटं निवांत बसण्याची ती जागा आहे का? सर्वात महत्वाचं म्हणजे या सर्वातच आरोग्य यंत्रणा आहे, ती आरोग्य यंत्रणा आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे. शिक्षणाच्या प्रश्नामध्ये तर मिरजेमध्ये परवा वादंग झाले, बऱ्याच वेळेला शाळेतील शिक्षकच नाही. मग करायचं काय? म्हणजे प्रश्न आहे तेच आहे, याच्या संदर्भात कुणीही बोलायला तयार नाही, कुणीही नाही. लोकप्रतिनिधी याच्या संदर्भात का बोलत नाही? लोकप्रतिनिधी पुढे काय येत नाही? त्यांना मिरजेचा विकास होऊन द्यायचा नाही का? म्हणून तर चांगले लोकप्रतिनिधी निवडून आपण पाठवले पाहिजे, निवडले पाहिजे आणि त्यांच्या माध्यमातून मिरजेचा विकास साधला गेला पाहिजे. आपल्या मनातील प्रश्न किती वेळ आपण दाबून ठेवणार आहोत? हे इथं व्हायला पाहिजे, ते तिथं व्हायला पाहिजे, चांगली सुसज्ज वाचनालय व्हायला पाहिजे, वृद्धांच्यासाठी स्वतंत्र एक ट्रॅक पाहिजे, त्यांना चालता यावं व्यवस्थित असा एखादा ट्रॅक पाहिजे, तिथे ते फिरतील सकाळ संध्याकाळ. म्हणजे अनेक प्रश्न आहेत आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी चांगले लोकप्रतिनिधी निवडून द्यायला पाहिजेत असंच आता रुईकर साहेबांनी सांगितलेलं आहे. अशाच आम्ही यांच्या संदर्भात म्हणजे मिरजेच्या विकासासंदर्भात मालिका लावणार आहोत आणि या मालिका जरूर बघा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत चांगले जे ज्यांच्या पुढे व्हिजन आहे असे लोकप्रतिनिधी निवडून द्या. धन्यवाद.